तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या youtube चॅनल, ज्याचं नाव आहे Tanmay Vlogingमध्ये. तर भावांनो, आज आहे आपल्या वावरातनी वाई. तर अमोल मामा आणि मी निघालो ट्रॅक्टर घेऊन आपल्या वाडीमध्ये. सर्वात अगोदर तर चायना गेट उघडलं आणि ट्रॅक्टर टाकला आतमध्ये. ट्रॅक्टर आतमध्ये टाकलं, त्याला लावली पंजी आणि निघालो पंजी घेऊन आपल्या घरच्या वाडीतनी. तर घरच्या वाडीत जाता जाता अमोल मामाची पराठी पाहून घ्या कशी आहे. तर तर याच्याला आली म्हणे, हे पंजी लावून दिली आणि सगळे घेऊन आम्ही आलो सगळ्यात पहिले घरच्या वाडीतनी. तर पंजी लंबी सोडली आणि पेन आपला वाई सुरुवात केली. सर्वात अगोदर तर निंबूतनी वाई चालू होती, त्यानंतर निंबू झालं आणि आपली जी रिकामी जागा उरली होती त्यामध्ये मारली. तर अल्टीपल्टी चालू होती, चांगलं बम कचरा अटकत जाय. मग आला तेवढ्यात भाऊले फोन,
करतो म्हणे, तर मग इतका उशीर असते काय? मी उद्या रोटावेटर सांगून आलो होतो.
हा हा हा.
म्हटलं याची इच्छा नाही वाटते, म्हटलं बुवा आपल्याला काही काही रिस्पॉन्स नाही आला.
नाही नाही, मी विचारलं म्हणे ते.
हा.
पण मीच रिकामा नाही ना, मग मला काही आठवण नाही राहिली.
एवढा अटकला तर कचरा, तर पुरा वाईचा धिंगाणा होता कचऱ्याच्यानं. शेवटी इकडले झाले, मग इकडे रिकाम्या जागेत नाही बम कचरा अटकत जाय. जसं होते तसं मारा म्हणलं बा आणि चला म्हटलं पुढच्या वावरात नाही. तर इथं निपटवलं आणि गेलो पुढच्या वावरात ट्रॅक्टर घेऊन. तो पण बाबा पण आले होते. इकडं आलो आणि इकडे तसाच कचरा होता. तर जसं होते तसं मारा म्हणलं, काही टेन्शन घेऊ नका, पुढच्या वेळी माराच लागते. मग म्हणे मा भास्या बस म्हणे याच्यावर वजन नाही पडतं आणि व्हायचं. याच्यावर राहिले उभा, काढले असे खतरनाक व्हिडिओ, घ्या मजा. शेवटी झाली वाई मारून, मग निघालो आपल्या घरच्या वाडीत निघून का आज होतं आपल्या निंबूची कटाई.
तर भावांनो, आता आलो वावरात. हे अशी झाली वाई, मामानं मारली वाई, अशी झाली. मला तर आवडली, इकडली नाही आवडली, निंबूतली आवडली. इथे झाला पोतीरा पुरा, ओलं होतं, तणकट होतं. तर हा झाला पोतीरा. इथून मला लागते आता डबल वाई, काहीच नाही लागली इथं, डबल मार लागते आता. चला आता इचकपणा करतो वाडीत नाही. तर इचकपणा करायला हे आणली सोबत, इली घेतला हाती आणि याच्यासोबत करतात इचकपणा. म्हणजे ह्याची आता कटिंग करून देतो ना, लय केस वाढले याचे. पहा बरं, इकडले तरी केले आहे हे, बाकीचे करायचे राहिले.
याची जास्त मस्त बारीक कटिंग करून देतो. हे बघा किती शेंडे निघाले, बारीक कटिंग करतो आता, नाहीच म्हणते तो. बाकीचं आता कटिंग केल्यावर दाखवतो तुम्हाला कसं कटिंग करतो. मी चांगला कलाकार आहे कटिंग करायला. पाहिजे आता कटिंग केल्यावर.
हे झाले आपली याची कटिंग, तुम्ही पाहू शकता. अशी केली कटिंग, कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर व्हिडिओला लाईक करजा. ही कैची आणि हे झाड अशी झाली या झाडाची कटिंग. कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. हे झाले सर्व झाडं आणि आता झालं आपलं काम. आता जाऊया आपण घरी. चला भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, take care, bye bye. धन्यवाद भाऊ.